हे बघ, कायद्यानुसार कुठलीही अडचण येऊ नये म्हणून मी सरकारी दस्ताऐवज तयार केलाय. आता बोल, तुझा काय निर्णय आहे?
पप्पा, त्यांच्या निर्णयाचं काय विचारता? असल्या लोकांना ना मी चांगलं ओळखतो. कसं आहे पप्पा, पैसा फेकला की पैशापुढे भले भले नांगी टाकतात. आई साला त्यातलाच आहे.
नाही साहेब, साहेब मला मला पैसा नको आहे साहेब, खरंच साहेब नको आहे मला पैसा.
अरे का नको आहे? आम्ही तुला द्यायला तयार आहोत ना, मग तू का नाही म्हणतोस? हे बघ, यात दोन लाख रुपये ठेव.
नाही साहेब, मी खरं सांगतो साहेब, साहेब मला नको साहेब पैसा, खरंच नको साहेब मला पैसा.
इतके अशा पैशाने होणार नाही पप्पा याचा. याला हवाय जास्त पैसा. बोल, किती पैसा हवाय तुला? लाख, दोन लाख, तीन लाख, चार लाख? अरे बोल, तू तुझ्या आयुष्यात कधी पाहिला नसेल इतका पैसा देऊ आम्ही तुला. तुमचं बाळ आम्हाला दे. बोल, किती पैसा हवाय तुला? बोल, सांग.
द्या साहेब. साहेब तुमची इच्छाच आहे ना की मी पैसे घ्यावं म्हणून, तर तर घेतोय साहेब मी पैसे. द्या द्या साहेब, घेतो साहेब पैसे.
ठीक आहे, आणि लागलेच तर आणखी सांग, आणखी मिळेल तुला. पप्पा फाईल द्या.
साहेब माझ्या माझ्या संकेतने मला सही करायला शिकवलं साहेब. आज ही आज ही सही माझ्या संकेतच्या भविष्यासाठी कामी येत आहे साहेब. साहेब मी मी संकेतला बोलवतो साहेब. साहेब मी मी आत्ता बोलवतो साहेब, तुम्ही थांबा साहेब. मी
ठीक आहे, बोलव त्याला.
जी साहेब, थांबा साहेब, बोलवतो. संकेत, ए बाळा संकेत, संकेत, संकेत.
काय सदाबा, आणि हे कोण?
हा बाळा, हे ना हे तुझे खरे आजोबा आहेत. हा आणि आणि हे ना तुझे खरे बाबा. हा बाळा, तुला ना पुढील आयुष्य यांच्यासोबतच घालवायचं, यांच्यासोबत राहायचंय बाळा. तू तू जाशील ना?
नाही नाही तुला सोडून कुठे जायचं
नाही रे माझ्या सोन्या, ते बघ माझं एक तू, तुला यांच्यासोबत जायचं.
नाही सदाबा, नाही
खूप खूप श्रीमंत माणसं आहे ते, तुला सुखात ठेवतील. तू तुझा भाडा माझा एक सोन्या, अरे माझ्या कोकरा माझा एक.
नाही सदाबा, सदाबा नाही, नाही
मूर्ख पोरा, अरे तुला एकदा सांगून समजत नाही काय? तुला माहितीये, तुला माहितीये मी तुझ्या कुणी नाहीये. हा, मी तुझा कुणी नाही, तू सुद्धा माझा कुणीच नाहीये. तू जेव्हा तू जेव्हा लहानसा होतास ना, लहानसा, तर त्यावेळेस तुला या या साहेबांच्या घरून मी चोरून आणलंय. तुला वाढवलं पोसलं, तुला आता मोठा केलंय आणि आता तुला फक्त मी पैशासाठी विकलंय, पैशासाठी,
सदाबा पैशासाठी केले
पैशासाठी केलंय मी. आणि काय ना, कोण तू माझा? अरे बोल ना, कोण तू माझा? ना रक्ताचा, ना नात्याचा, ना मोत्याचा. मला तू तू नकोस, मला हवाय फक्त पैसा. तो माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मला तुझी काही गरज नाही. जा आता माझ्याकडे पैसाच पैसा, पैसा.
हे नीच खोटारड्या पापी माणसा, या पापी माणसासोबत मला क्षणभर देखील राहायचं नाही, क्षणभर देखील राहायचं.
संकेत, संकेत बाळ, तू घेतलेला निर्णय अगदी योग्य आहे. बाळा, तू काळजी करू नकोस, आपण आपल्या स्वतःच्या घरी जाऊ. तुला माहिती आहे बाळा, बाळा आपल्या घरी का तुझी आई, तुझी आई खूप वाट पाहते रे तुझी, खूप रडते तुझ्यासाठी. आणि आपल्याला खूप मोठा बंगला आहे, नोकर चाकर सगळं काही आहे आपल्याकडे. चल आपण आपल्या घरी जाऊ, चल बाळा.
साहेब थांबा साहेब. साहेब माझं स्वप्न होतं साहेब की मी संकेतला खूप शिकवेन, त्याला मोठा माणूस बनवेन, पण नाही साहेब, ते मी कसं काही करू शकलो असतो साहेब, कारण मी गरीब माणूस आणि ती माझ्या लायकीच नाही साहेब. पण साहेब आपण खूप मोठे माणसं, खूप श्रीमंत आहात आणि आपण मनाने सुद्धा खूप मोठे आहात साहेब. माझी एक विनंती आहे साहेब, माझ्या संकेतला खूप मोठा माणूस बनवा साहेब, त्याला खूप मोठा.
उठ सदाशिव, उठ.
करते करते.
खरंच तुला वाटतंय की संकेत खूप मोठा माणूस म्हणायला पाहिजे, नाही? मी तुला शब्द देतोय की मी त्या संकेतला खूप मोठा माणूस बनवून दाखवेन. काळजी घे स्वतःची. येतो.
सदाशिव, सदाशिव, तुझा संकेत, तुझ्या काळजाचा तुकडा तुझ्यापासून दूर चालला.
तुझं संकेत बाळ जर तुझ्या जवळ नाही तरी या या कागदाच्या तुकड्यांचा मला काय उपयोग? तुझं संकेत बाळ तुझ्या जवळ नाही तर तुझं कसं? माझं संकेत दूर चाल, माझं संकेत दूर चाल. हे बाळा, हे चल.
करता करविता परमेश्वर तू सार्थक लावी जन्म, करता करविता परमेश्वर तू सार्थक लावी जन्म, सार्थक लावी जन्म, सार्थक लावी जन्म. टाकलेलं पोर माझ्या जन्माचा आधार, टाकलेलं पोर माझ्या जन्माचा आधार. टाकलेलं पोर.